आज आपण बनवणार आहोत मिरची वडा, तेही पिठामध्ये हात न घालता. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. असे जर मिरची वडे बनवले आपण तर आपण बटाटा वडा खायलासुद्धा विसरून जाऊ, इतकं छान असा हा मिरची वडा लागतो. तर चला आपण सुरुवात करूया. गॅसवर आपण पॅन ठेवून घेतला आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. कढई कुठली घेतली तरी चालेल. तेल छान कडकडीत तापू द्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण आता थोडासा हिंग पण घालून घेणार आहोत. अगदी थोडे मसाले घालणार आहोत आपण यामध्ये. आता इथे मी थोडा पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे, मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर मी आता इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, लहान मुलं असतील तर स्किप पण करू शकता. बटाटा कुस्करून घेतलेला आहे. ही मिरची चवीला तिखट नसते म्हणून मग मी लाल तिखट घातलेली आहे. मसाला बटाट्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. इथे कॅमेरा बंद पडला होता, इथे मी अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. इथे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे 1 चमचा आणि तो सुद्धा आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि बघा आता मिरच्या घेतल्या इथे ढोबळी मिरची स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि सेंटरला आपण पेन जसा धरतो तशी सुरी धरायची आहे आणि असा चिरा मारून घ्यायचा आहे. सर्व मिरच्यांना आता आपला चिरा मारून झालेला आहे आणि इथे थोडंसं वाटीत मीठ पण घेतलेलं आहे. आणि यामध्ये ज्या बिया असतात त्या जर तुम्हाला काढायच्या असल्या तर चमच्याची अशी मागची दांडी घ्यायची, अलगद अशा बिया काढून घ्यायच्या. पण मी ह्या बिया काढत नाही कारण ह्या मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे त्या बिया खाताना पण खूप छान लागतात. मीठ घ्यायचं चिमूटभर आणि मिरचीमध्ये असं आपल्याला सर्व बाजूने मीठ फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मग खाताना मिरची छान लागते. आता आपण स्टफिंगसाठी जो मसाला केलेला आहे तो मसाला आपण यामध्ये असा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. बघा आता मी इथे कसं बोटाने दाबून घेत आहे आणि मसाला असा छान भरून घेणार आहे. तुम्ही याऐवजी बेसन पीठसुद्धा वापरू शकता. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बघा मी बेसन पिठाची सुद्धा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. यापूर्वी मी वाफेवरचे ढोबळे मिरच्या दाखवल्या होत्या. एक मोठी वाटी भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडे मसाले घालून घेणार आहोत. थोडी हळद घालून घेऊ कलर येण्यासाठी, थोडा हिंग घालून घ्यायचा. पावसाचे दिवस आहे, हिंग पोटासाठी छान असतो. आणि इथे ओवा घेतला आहे मी अर्धा चमचा, तो पण आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. याआधी मी जिरे पावडर घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वापरत नाही आहे किंवा आपण इनोही घातलेला नाही आहे, पण आपण विस्करने हे बेसन पीठ जे आहे ते खूप फेटून घ्यायचं आहे. विस्कर नसेल तर तुम्ही साध्या चमच्याने जरी फेटलं तरी चालतं. अगदी कलर बदलेपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ फार पातळ किंवा फार घट्ट नसावं. आणि या बेसन पिठामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि गरम असं 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा, बेसन पिठाचा कलरही बदलला आहे. आता मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये आपण हे बेसन पीठ काढून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलाही ग्लास घेऊ शकता. अशी मस्त मिरची त्यामध्ये डीप करायची आणि बाहेर काढायची आणि तिला मस्त तेलात सोडायची. बघा, आपल्या हाताला अजिबात बेसन पीठ लागलेलं नाही आहे. सारखं सारखं ते बेसन पिठामध्ये हात घातलं की आपली उलटणी झारा त्याची दांडी पण भरत असते. आता कटकटच नाही. मिरची वडा तळला जातोय तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. स्वयंपाकाची आवड तशी चौथी पाचवीपासूनच होती मला. मग मी आई गावाला वगैरे गेली की डाळ भाताचा कुकर लावायची. मग काय, भात खारट व्हायचा. आईला विचारलं, बाई माझा भात तर खारटच होतो. आई म्हणे मीठ आहे ना भातामध्ये कमी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. मग काय, आई गावाला गेली की परत कुकर लावायचं काम पडलं की त्यात थोडंसं मीठ टाकायची. थोडंसं मीठ टाकलं की त्या भाताला चवच नसायची, कारण ते अल्ला अल्ला व्हायचा. मग मला खूप वर्षानंतर कळलं की भातामध्ये मीठ हे थोडं जास्त टाकायचं. ते पाणी टेस्ट करून बघायची, ते थोडं खारट लागायचं, म्हणजे ते पाणी भाताला योग्य असायचं. मग माझा भात एकदम परफेक्ट व्हायला लागला. असे बारीक बारीक गोष्टी मी शिकत गेली. असे मिरची वडे आपल्याला तेलात सोडायचे आहे आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा किती फुलले आहेत ना, सोडा न घालतासुद्धा. तर तुम्ही नक्की ट्राय करा असे मिरची वडे आणि आम्हाला कमेंटमध्ये पण कळवायला विसरू नका. असे वडे आपण जेवणासोबतही खाऊ शकतो, ब्रेडसोबतही खाऊ शकतो किंवा नुसतेसुद्धा खाऊ शकतो. मी तुम्हाला एक मिरची वडा कट पण करून दाखवते. बघा त्यामध्ये मसाला कसं छान भरलेला आहे. इथे मी टोमॅटो सॉससोबत सर्व केलेलं आहे. बघा असं कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, त्यात मसालासुद्धा छान भरलेला आहे. <clears throat> Video जर आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथंही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.